नमस्कार मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. काल नगरपालिका नगरपंचायतीचे जे फॉर्म उचलून घ्यायची ती तारीख झालेली आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात झालेली आहे. पण अनेक नगरपालिका नगरपंचायतीमधले काही नगराध्यक्ष, काही नगरसेवक हे बिनविरोध निघालेले आहेत आणि यावर मात्र विरोधी पक्षांनी मात्र संशय घेतलेला आहे की हे बिनविरोध निघाले की त्यांच्यावर कुठला दबाव तंत्र होता, याबाबतीत शंका उपस्थित केली. याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी थेट पुण्यावरून आपल्यासोबत जोडले गेले आहेत Aba Shinde. Aba Shinde नावाजलेले पत्रकार आहेत. आबा, माझा पहिला प्रश्न तुम्हाला हा आहे की ही जी निवडणूक प्रक्रियेमध्ये बिनविरोध निघालेले जे उमेदवार आहेत ते खरोखरच बिनविरोध निघाले की विरोधकांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्यावर प्रचंड दबाव होता, दबाव तंत्रामुळे त्यांनी जे ते आपले उमेदवारी अर्ज वापस घेतलेले, यावर तुमचं म्हणणं काय आहे?
नमस्कार संतोषजी, तुम्ही पुन्हा मला तुमच्या चॅनलवर बोलवलं त्याबद्दल तुमचा धन्यवाद. आणि या चर्चेला तुम्ही खूप चांगला, खरं म्हणजे योग्य वेळी आणि चांगला हात घातलेला आहे. संतोषजी, तुम्ही जो प्रश्न विचारला आहे ना की ह्या ज्या निवडणुका आता त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मोठ्या प्रमाणात नगराध्यक्ष आणि नगरसेवकांच्या बिनविरोध झालेल्या आहेत, तर ह्या निवडणुका बिनविरोध मानायच्या की यामागे काहीतरी कटकारस्थान झालेलं आहे. गंमत अशी बघा की विधानसभा, विधान परिषद, लोकसभा, राज्यसभा ह्या निवडणुका नेत्यांच्या असतात आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्था, त्यानंतर मार्केट कमिटी असेल, सहकारी बँक असतील, सोसायटी असतील, ह्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. कार्यकर्ता होतं आतापर्यंत ज्या ठिकाणी कुठलीही निवडणूक असेल ती निवडणूक जर बिनविरोध झाली तर त्या ठिकाणच्या मतदारांच्या बाबतीत एक आदरभावना असायची. त्या ठिकाणचे राजकीय पक्ष, त्या निवडणूक रिंगणामध्ये उतरलेले सगळे उमेदवार यांचं सगळीकडे कौतुक व्हायचं, कारण एका विचारानं ती निवडणूक पार पाडली गेली आणि बिनविरोध निवडणूक झाली. या बाबतीत सगळ्या ठिकाणी त्यांचं कौतुक व्हायचं आणि ते एक आदर्श समाज, आदर्श ठिकाण मानलं जायचं आणि थोडक्यात म्हणजे त्या ठिकाणचे लोक ही जंटलमन म्हणून ओळखले जायचे. मात्र या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नगराध्यक्षांच्या बिनविरोध निवडी झाल्या आणि बऱ्याच संख्येने नगरसेवकांच्याही बिनविरोध निवड झालेल्या आहे. या संदर्भामध्ये ज्या पद्धतीनं हे बिनविरोध निवडून आले ते खरं म्हणजे बळाचा वापर, दमदाटी आणि दडपशाही करून ह्या सगळ्या मोठ्या संख्येनं बऱ्याचपैकी एक दोंडाईच्या सारखी जर नगर परिषद सोडली तर अनेक उदाहरणं आहेत की दमदाटी करून, दडपशाही करून या बिनविरोध निवडणुका निवड करण्यात आलेली आहे. विशेष करून ज्या ठिकाणी या सत्तेतल्या किंवा जे विद्यमान आमदार, मंत्री अशी मंडळी आहे, यांचे जे जवळचे नातेवाईक आहे, पत्नी असेल, मुलगा असेल, भाचा असेल, कुणी असेल, यांच्या नगराध्यक्षपदाच्या आणि नगरसेवकाच्या निवडी ह्या दडपशाही करून बिनविरोध काढण्यात आला. आता जामनेरमध्ये काय झालंय आपण बघताय ना स्क्रीनवर, हा स्क्रीनवरचा प्रकार बघा.
भाजपवाल्यांची दादागिरी बघा.
आता अशा पद्धतीने जर ह्या निवडणुका होत असतील आणि बिनविरोध निवडणूक झाली आणि म्हणून आम्ही जंटलमन आहोत असं पद्धतीनं जर हे मिरवणार असतील तर हे कितपत योग्य आहे? बरं, हे सगळे प्रकार होत असताना निवडणूक आयोगाच्या भूमिकेबद्दल जर आपण बघितलं तर निवडणूक आयोगाबद्दल न बोललेलंच बरं. त्या अनगरच्या बाबतीमध्ये सर्व उमेदवारी अर्ज व्यवस्थित असताना, परिपूर्ण असताना देखील बेकायदेशीर ते अर्ज बेकायदेशीर ठरवले, अवैध ठरवले आणि ती निवडणूक बिनविरोध काढली. हाच प्रकार चिखलदऱ्यामध्ये झाला. मुख्यमंत्र्यांचे मामेभाऊ तिथे नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून बाकीच्यांना बळजबरी करून तिथे उमेदवारी अर्ज मागे घ्यायला लावला, अशी चर्चा.
निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर जे विरोधी पक्ष टीका करतायत, खरोखरच निवडणूक आयोगाचं कुठं चुकतंय काय? तुम्हाला काय वाटतं?
निवडणूक आयोगाबद्दल काय बोलायचं की ह्या निवडणूक आयोगाच्या बाबतीमध्ये मतचोरीच्या संदर्भामध्ये, इलेक्शन चोरीच्या संदर्भामध्ये शेकड्यानं नाही, हजारानं नाही, लाखोनी पुरावे दिले आणि तक्रारी आल्या, परंतु निवडणूक आयोग मात्र ढिम्मसारखं बसलेलं आहे. उलट आपल्याच भूमिकेचं समर्थन करून आम्ही निवडणुका अगदी अत्यंत पारदर्शकपणे पार पाडल्या. सुप्रीम कोर्टानं देखील सांगितलं की जी 60 लाख नावं तुम्ही त्या बिहारच्या यादीमधनं वगळली आहेत त्यांची कॅटेगरी आणि त्यांची नावं जाहीर करा, त्या ठिकाणी त्यांना कळू देत. परंतु अजिबात निवडणूक आयोग ऐकायला तयार नाही. एवढ्या तक्रारी आल्यानंतर सुद्धा त्या तक्रारींना उत्तर देण्याच्या ऐवजी या निवडणूक आयोगाचं समर्थन करण्यासाठी या समाजातले 272 अक्कल शून्य, अक्कल गहाण टाकलेले लोक स्वतःला बुद्धिजीवी म्हणतात, अशा लोकांनी निवडणूक आयोगाला पत्र दिलं. निवडणूक आयोगाला पत्र द्यायचं सोडून त्यांनी राहुल गांधींना पत्र दिलं की तुम्ही निवडणूक आयोगाची बदनामी करतात आणि यामुळे ते तर लोकशाहीला तुम्ही जे तर लोकशाहीचं हनन करता. म्हणजे ज्याच्या विरोधामध्ये तक्रारी आहेत त्याला पत्र द्यावं, त्याच्या वरच्या अथॉरिटीला, राष्ट्रपतीला, पंतप्रधानांना पत्र द्यावं का या ज्यांनी तक्रार केली त्याला पत्र द्यावं, त्याला जबाबदार ठरवावं? एवढं साधं बालबुद्धीला कळत नसतील तर ह्या लोकांना बुद्धिजीवी तरी कसं म्हणायचं? बरं, यांनी 30 वर्ष आयुष्याची सेवा केली, कोणी सुप्रीम कोर्टाचे जज, कोणी हायकोर्टाचे जज, कोणी मिलिटरीमध्ये, कोणी पोलीसमध्ये, कोणी इतर खात्यामध्ये नोकरीला राहिलेले. मग यांची जर एवढी बालबुद्धी असेल तर यांनी यांच्या नोकरीच्या काळामध्ये काय दिवे लावले असतील? आणि निवडणूक आयोग एकीकडे बटीक बनून बसलेला आहे या सत्ताधाऱ्यांचा, आणि हे सगळे असे प्रकार त्यामध्ये तिथे घडताना आपल्याला दिसत आहेत.
आबा, या निवडणुकीबाबतीत जी शंका आहे ती उपस्थित केली जाते, अशा पद्धतीची कार्यपद्धती किंवा अशा पद्धतीच्या निवडणुका तुम्ही यापूर्वी कधी बघितलेल्या आहेत काय?
हे सगळं बघत असताना आता मी सुद्धा 1985 पासून निवडणुका बघतोय. ह्या सगळ्या निवडणुका मी कव्हर केलेल्या आहेत, त्याचे एक्झिट पोल आम्ही केले. प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही डिजिटल क्रिएशन जे आहे हे डिजिटल मटेरियल आम्ही पुरवतो आणि ह्या निवडणुका बघितल्या, बिनविरोध निवडणुकाही आम्ही झालेल्या बघितल्या. पण अशा पद्धतीनं एवढा सगळा गदारोळ आणि पूर्ण लोकशाहीची थट्टा करणारा, लोकशाहीचा खून पाडणारा हा सगळा प्रकार, हे सगळं होत असताना तुम्ही आम्ही गप्प का बसायचं? आणि याच्यावर आम्ही बोलायचंच नाही पत्रकारांनी. आणि याची ना सत्ताधाऱ्यांना ते करणाऱ्याला लाज वाटते, ना प्रशासनाला लाज वाटते, ना निवडणूक आयोगाला लाज वाटते. खरं म्हणजे आता ह्या निवडणूक आयोगाच्या अंतर्गत काम करणाऱ्या स्थानिक अधिकारी कर्मचारी यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, उद्या जर हे प्रकार उघडकीला आले तर तुम्हाला ज्यांनी हे प्रकार करायला लावले ते हात वर करून मोकळे होतील, परिणाम तुम्हाला भोगावे लागणार आहे. आणि म्हणूनच कदाचित पुण्याच्या आयुक्तांनी एक भूमिका घेतली आता की निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचे गैरप्रकार व्हायला नको, आलेल्या प्रत्येक तक्रारीचा निपटारा करा, असे स्पष्ट आदेश पुण्याच्या महसूल आयुक्तांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांना दिलेले आहेत. हीच भूमिका निवडणूक आयोगाच्या अंतर्गत काम करणाऱ्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना घ्यावी लागेल, नाहीतर याचे परिणाम तुम्ही जे त्यामध्ये सामील आहात, हे सगळे बाकीचे ओळख करण्यामध्ये जे कोणी सामील असतील त्यांना वैयक्तिक ते परिणाम भोगावे लागतील. वेळप्रसंगी त्यांची नोकरी जाईल, ते जेलमध्ये जाऊ शकतात जर हे प्रकार उघडकीस आले. आज ना उद्या हे उघडकीस येणार आहे, नाही असं नाही.
ठीक आहे आबा, माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला हा आहे की ज्या पद्धतीने निवडणूक आयोग हे सर्व काही निवडणूक प्रक्रिया पार पडतायत अशाच पद्धतीने चालत राहिलं तर भविष्यात येणाऱ्या निवडणुकीवर याचा काय परिणाम तुम्हाला पाहायला मिळेल?
एवढं सगळं विकोपाला गेलेलं आहे, असं जर असेल तर मग ही निवडणूक प्रक्रिया, ही लोकशाही कोणत्या थराला जाऊन पोहोचणार आहे? अजिबात काळजी करण्याचं कारण नाही. इंग्रजीत एक म्हण आहे, every mountain has a end point.
म्हणजे कितीही मोठा डोंगर असला, कितीही मोठा पर्वत असला, अगदी हिमालय एवढा जरी पर्वत असला तरी एक असा पॉईंट येतो की तिथून त्याला उतार सुरू होतो. किती जरी चढ असला तरी एका पॉईंटवरनं त्याला उतार सुरू होतो. हेच तत्व, नैसर्गिक तत्व समाजातल्या सगळ्याच घडण्यासाठी, सगळ्याच बाबतीमध्ये हे नैसर्गिक तत्व लागू पडतं. कितीही अनागोंदी केली, कितीही सत्तेचा माज केला आणि आमचं कोणी काही करू शकत नाही अशा आविर्भावात जर कोणी वागत असेल तर त्याला एक मर्यादा आहे. एका मर्यादेनंतर त्याचा उद्रेक होईल आणि हा उद्रेक व्हायला सुरुवात झालेली आहे. अखिलेश यादव यांनी स्पष्टपणे सांगितलं की जे काही प्रकार त्या बिहारच्या निवडणुकीमध्ये झाले इथून पुढे आम्ही ते प्रकार होऊ देणार नाही, डोळ्यात तेल घालून आम्ही हे सगळं बघणार आहोत. एवढं कशाला, आता ठाण्यामध्ये देखील असेच म्हणजे मतदार यादीमध्ये घोळ करण्यापासून तर मतदान आणि मतमोजणीपर्यंतचे घोळ हे सगळे प्रकार ह्या निवडणूक आयोगाचे सुरू आहेत, त्यांच्या कर्मचारी अधिकाऱ्यांचे सुरू आहेत, सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली ते सुरू आहेत. आणि ठाण्याच्या बाबतीतही तेच घडलेलं आहे की तिथे मतदार यादीमध्ये मोठा घोळ झाला. मनसेनं अत्यंत आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि ह्या संदर्भामध्ये जर योग्य उत्तर मिळालं नाही तर त्याचे परिणाम तिथल्या निवडणूक अधिकाऱ्यांना भोगावे लागतील असं त्या मनसेचे पदाधिकारी सांगतात. अविनाश जाधव काय बोलतायत बघूया आपण.
ठाणे जिल्हाध्यक्ष. आजची पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण असं आहे की या सगळ्या खोट्या याद्या खूप आजूबाजूच्या परिसरातनं ज्या आणल्यात त्याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेणार आहोत. निवडणूक यंत्रणा ही पूर्णपणे विकलेली गेलेली आहे. जे आमचं मत आहे त्या मतावर आम्ही पुन्हा एकदा कायम आहोत. आता मागच्या 3 ते 4 महिन्यात जुलैच्या या सगळ्या पट्ट्यामध्ये 25% ठाण्याचे मतदार वाढले. कुठून आले 25% मतदार? आम्हाला बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकाराचा गैरवापर करत असाल आणि तो अधिकार आम्हाला मिळत नसेल तर तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ज्या कोणी अधिकाऱ्यांनी हे सगळं केलंय त्या अधिकाऱ्याला तात्काळ सस्पेंड करावा.
तर अशी ही परिस्थिती आहे. आणि एक सांगतो तुम्हाला की हे असे उद्रेक आता सगळीकडे होत राहणार. सगळेजण डोळ्यात तेल घालून या सगळ्या गैरप्रकाराकडे ते तर वॉचमनची भूमिका करतील, आता त्या ठिकाणी रखवालदारी करण्याची भूमिका करतील. बिहारच्या निवडणुकीमध्ये प्रशांत किशोर आणि राहुल गांधी यांनी व्हिसल ब्लोअरची भूमिका पार पाडली. आता प्रत्येक ठिकाणी जनजागृती झालेली आहे आणि लोक डोळ्यात तेल घालून या सगळ्या गैरप्रकारांवर आळा घालण्यासाठी किंवा होऊ नयेत म्हणून चोख बंदोबस्त करतील याबद्दल काही शंका नाही. स्थानिक स्वराज्य संस्था, मग त्यानंतर तुमच्या सहकारी बँका, सोसायट्या, मार्केट कमिटी ह्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या असतात. नेत्यांच्या निवडणुकीमध्ये हे कार्यकर्ते राब राब राबतात, नेत्याला मोठं करतात आणि मग कार्यकर्त्यांची निवडणूक येते त्यावेळेस मग त्यांना ती अपेक्षा असते की आता नेत्यांनी आम्हाला सपोर्ट करावं, आम्हाला कुठेतरी सत्तेमध्ये संधी द्यावी. मात्र या नेत्यांना या सत्तेचा भस्म्या रोग लागलेला आहे.
आणि म्हणून आता खाली ग्रामपंचायतपासून तर जिल्हा परिषदेपर्यंत आणि नगरपंचायतपासून तर महापालिकेपर्यंत सर्व ठिकाणी यांनाच सत्तेमध्ये सहभाग हवा आहे. मग यांची बायको असेल, यांचा मेवणा असेल, यांचा पुतण्या असेल, यांचा आणखी कोणी नातेवाईक जवळचे असतील, ती यादी बघितल्यावर आपल्या लक्षात येते. आणि परत मग आपलेच नातेवाईक तिथे उभे करायचे, मग त्यांना बिनविरोध निवडून आणण्यासाठी हे सगळे गैरप्रकार करायचे, दमदाटी करायची, कुठे मारामाऱ्या करायच्या, कुठे पैशाचं आमिष दाखवायचं आणि परत बिनविरोध निवडणूक झाली म्हणून साळसूत सारखं आम्ही सज्जन आहोत, किती सुजाण लोक आहेत, आम्ही किती जे तर कार्यक्षम आहोत हे दाखवून मिरवायचं. हे म्हणजे ना ह्या अशा पद्धतीनं बिनविरोध आलेले निवडून आलेले लोक आणि त्यांना निवडून आणणारे त्यांचे आका, त्यांच्यापासून तर त्या निवडणूक केंद्रीय आयोगापासून तर राज्य आयोगापर्यंतचे सर्व अधिकारी हे सगळे सुटाबुटातले उघडे नागडे आहेत असं माझं स्पष्ट मत आहे.